Pimpri Chinchwad शहरात जीबीएसचा पहिला रुग्ण मृत्यू झाल्यानंतर Pimpri Chinchwad महानगरपालिकेचे पाणी पुरवठा विभाग जे आहे ते आता ॲक्टिव्ह मोडवर आलेलं आपल्याला एकूणच पाहायला मिळतंय. Pimpri Chinchwad शहरात असलेल्या विविध विहिरी आणि त्या विहिरीवर भरणारे हे पाण्याचे टँकर आहेत. त्या पाण्याच्या टँकरांचे पाण्याचे नमुने जे आहेत ते या ठिकाणी तपासणी करत असल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला प्रत्येक विहिरीवर या ठिकाणी पाहायला मिळतंय. Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या या पथकाकडून हे जे आहे ते आता या ठिकाणी पाण्याचं परीक्षण जे आहे ते या ठिकाणी सुरू असलेलं आपल्याला एकूण पाहायला मिळतं. आपण पाहू शकतो की कशा प्रकारे हे नमुने जे आहे ते तपासले जातात. आपण पाणी पुरवठा विभागाचे प्रमुख आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणूया. सर, काय नक्की हे परीक्षण केलं जातं,
ह्या विहिरीवरून जे टँकरद्वारे विविध ठिकाणी वापराकरता पाणी जे घेऊन जातात त्यात सुद्धा आपण निर्जंतुकीकरण करण्याचं काम Pimpri Chinchwad महानगरपालिकेतर्फे करण्यात येतं. निर्जंतुकीकरण हे आपण TCL powder वापरून करतो. TCL powder ही अशी आहे की याच्या संपर्कामध्ये जर कुठलं ही अशी TCL powder आहे पांढऱ्या कलरची, तर ते पावडर पाण्यात टाकल्यानंतर जे त्या पाण्यामध्ये जे काही बॅक्टेरिया असतील की ज्या मानवी शरीरास अपायकारक असतात त्या जिवंत राहूच शकत नाहीत. त्यामुळे हे पाणी पिण्यायोग्य होऊ शकतं. तरीसुद्धा हे पाणी वापराकरता जरी असेल तरी ते आम्ही निर्जंतुकीकरण करूनच वापरण्यात यावं ह्या उद्देश मनपाचा असल्या कारणाने आम्ही TCL powder त्यात टाकतो.
कसं करतात त्यात?
आता हे आपण तुमच्यासमोर टँकरचं पाणी घेतलेलं आहे आणि एक याला OT test म्हणतात, हे OT solution असतं. हे सोल्युशनचे 1-2 थेंब जर ह्या पाण्यामध्ये टाकले, जर ह्या पाण्याचा कलर जर बदलला, जर पिवळा कलर आला तर समजायचं की याच्यामध्ये क्लोरीनची मात्रा शिल्लक आहे TCL.
पाहू आपण कसं एक परीक्षण.
तर आता मी तुम्हाला दाखवतो. तरी आता आपण टाकलेलं आहे, आता हळूहळू याचा कलर चेंज होत चाललेला आहे. आता हा कलर चेंज झाला म्हणजे याच्यामध्ये TCL powder आहे. तर याच्यात कुठलाही जंतू आता जिवंत राहू शकत नाही आणि नाहीच आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर अशाच प्रकारे जे आहेत आता पाण्याचं परीक्षण जे आहे ते आता पाणी पुरवठा विभागाकडून या ठिकाणी प्रत्येक विहिरीवर जे आहे ते सुरू असलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. जीबीएसचे रुग्ण वाढू नये यासाठी हे जे संपूर्ण कार्य जे आहे ते आता Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाने हाती घेतलेलं आपल्याला एकूणच पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन विशाल शिंदे, समीर रणजित जाधव, TV9 Marathi, Pimpri Chinchwad.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.